नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ए ग्रुपमध्ये MBBS, BDSचा समावेश होतो. बी ग्रुपमध्ये BMS, BHMS आणि BUMSचा समावेश होतो. त्यानंतर ग्रुप सीमध्ये BPTS, BOTS, BP&O, BASLP या सगळ्या अलाइड कोर्सेसचा समावेश होतो. तर MBBS, BDSच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची आज शेवटची तारीख आहे. आज 28 ऑक्टोबर आहे. आज रात्री 12पर्यंत वेळ आहे. BMSचा तिसरा राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला आहे. 30 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी वेळ उपलब्ध आहे. याबरोबर BPTHच्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची ही विचारणा होत होती, BPTHचा राऊंड कधी होणार? कारण त्या ठिकाणी दोन राऊंड झालेले होते आणि तिसऱ्या राऊंडची पालक, विद्यार्थी जे ते आतुरतेने वाट पाहत होते. तर त्या संदर्भाने नोटीस नंबर 24 काल CET सेलनं जाहीर केलेली होती. <coughs> सॉरी, नोटीस नंबर 24 त्या ठिकाणी जाहीर केलेली होती. या नोटीस नंबर 24मध्ये दोन महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. एक तर फ्रेश रजिस्ट्रेशन ओपन झालेले आहेत. कुणाला करायचे आहेत? ज्यांनी यापूर्वी या फिजिओथेरपीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला नव्हता किंवा रिपीटला गेलेले होते, रजिस्ट्रेशन प्रक्रियेत ते आलेले नव्हते, BPTSला आता ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा इतर अलाइड कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ते मुलं रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्यांनी ऑलरेडी सुरुवातीला केलेलं आहे त्यांना परत करायची गरज नाही. त्यानंतर या प्रक्रियेला किती वेळ आहे? तर 28 ऑक्टोबरपासून 30 ऑक्टोबरपर्यंत वेळ आहे. अर्थात 3 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. याच दरम्यान आपल्याला पेमेंट जे करायचं असणार आहे CET सेलला, नॉन रिफंडेबल 1000 रुपये. प्लस याच दरम्यान आपल्याला आपले सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट प्रॉपर स्कॅन करून अपलोडसुद्धा करायचे असणार आहेत. ही प्रक्रिया संपल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी पब्लिश होईल, जी की कंबाईंड असेल, पूर्वी रजिस्टर झाले आणि आता रजिस्टर झाले अशा सगळ्यांची. त्यानंतर जे चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया म्हणूया आपण ती ती 1 नोव्हेंबरपासून सुरू होईल आणि 3 नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया चालेल. 31 तारखेला आपल्याला सीट मॅट्रिक्स पण उपलब्ध होईल, मेरिट लिस्ट उपलब्ध होईल आणि 1 तारखेपासून 3 तारखेपर्यंत आपल्याला कॉलेजेस भरायचे असणार आहेत. आणि या राऊंडचा रिझल्ट 6 नोव्हेंबरला जाहीर होईल आणि 7 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबरला विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना BPTSला जायचं असेल त्यांनी दिलेल्या सूचना फॉलो कराव्या, दिलेल्या वेळेमध्ये चॉईस फिलिंग करावी. त्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नाही ते नव्यानं त्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया करून ते या प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. सो महत्त्वाचा विषय BPTHच्या राऊंडच्या संदर्भानं आपल्याला या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.